नमस्कार, मी अमोल पुरी, पत्रकार म्हणून आज तुमच्यासमोर सादर नाही करत आहे, एक सामान्य नागरिक आणि सामान्य व्यक्ती म्हणून या ठिकाणी सादर करत आहे. ते म्हणजे हा रोड. हा रोड जर बघितला गेलं तर हा कळमेश्वर MID पासनं तर लिंगापर्यंत, लिंगा लाडाईला हा जातो, म्हणजे कनेक्टिव्हिटी बाजारगावपर्यंत आहे. सांगण्याचं एकच तात्पर्य की या रस्त्याची कनेक्टिव्हिटी लिंगा, लाडाई, उपरवाई, सावंगी या रोडची आहे. जर बघितलं गेलं तर इथे विद्यार्थ्याचा साठा जर बघितला तर 500 ते 600 विद्यार्थी या रोडनी दळणवळण करतात. पण स्वतःला नेते मानणारे लोक भरपूर आहे, पण काम करणारे कोणीच नाही. नेते जर म्हटलं तर स्वतःला तालुका, मी नागपूरचा बॉस आहे, तालुक्याचा बॉस आहे असे म्हणणारे नेते खूप आहे. जर बघितलं गेलं तर सरपंच, उपसरपंच यांचं सुद्धा लक्ष नाही. ग्रामपंचायत कुठे गेली आहे? ग्रामपंचायतच्या स्वतःच्या माल याच्यावर म्हणजे जे दायरा आहे, लिंगा लाडाई या गावचा जो दायरा आहे, उपरवाईचा जो शिव आहे, यापर्यंत कोणत्याच ग्रामपंचायतचं लक्ष नाही. कोणीच या रस्त्याबद्दल कंप्लेंट करत नाही. बघितलं गेलं तर या ठिकाणी कमसे कम दिवसाला 300 वर्कर MIDC मध्ये जातात, काही वर्कर कळमेश्वर MIDC मध्ये जातात, तर काही वर्कर सेलू म्हणून एक नवीन हब तयार झाला आहे 100 गोडाऊनचा, त्या ठिकाणी जातात. वर्ग जर बघितलं, ट्युशनला जाण्यासाठी त्यांना त्रास होत आहे. मी नक्की सार्वजनिक बांधकाम विभागाला एक कंप्लेंट करत आहे की का तुमचं लक्ष नाही आहे? कुठेतरी तुमच्यापर्यंत या गोष्टीचं निवारण झालं नाही का? कुठेतरी स्थानिक नेते या तुमच्यापर्यंत आले नाही का? सगळ्यात मोठा म्हणजे PWD जर यावर लक्ष देणार नाही तर कुठेतरी आंदोलन या ठिकाणी जर बघितलं गेलं तर होण्याची शक्यता दर्शवत आहे. का की मुलांना, विद्यार्थ्यांना आणि कामगारांना सगळ्यात मोठा त्रास होत आहे. या दळणवळणाची जर गोष्ट बघितली, उपरवाई, सावंगी आणि लिंगा लाडाई या गावांना हाच एक दळणवळणाचा रस्ता आहे. कारण की जो खापरी आणि लाडाई म्हणजे बाजारगावला रस्ता निघालाय, त्या रस्त्याचं पूर्णपणे काम चालू आहे. सगळ्यात मोठं दळणवळणचं जर बघितलं गेलं तर लिंगा, उपरवाई आणि सावंगी हा रस्त्याचं दळणवळण आहे. बघितलं गेलं तर 500 ते 1000 लोक या ठिकाणी डेली जातात, कंपनीच्या गाड्या जातात, सगळ्या गोष्टी जातात, पण PWD कुठेच याच्यावर लक्ष देत नाही आणि स्थानीय नेते फक्त नावाचे नेते झाले, पण कामाचे नेते नाही. हा सर्वात मोठा प्रश्न. हॅलो. सर नमस्कार, अमोल पुरी बोलतो, रिपोर्टर.
गड्डे आहे, रस्ता खराब आहे, ते आम्हालाही माहित आहे. आणि लोकांची कंप्लेंट पण आहे, तेही माहित आहे. आम्ही त्यासाठी कसं आहे, प्रस्ताव पाठवत आहोत आमदारला. पण डिपार्टमेंटकडून म्हणजे शासनकडून मंजुरी नाही आली आहे त्यामध्ये.
ओके.
आता कळमेश्वरसाठी आता तुम्ही बघितलं असेल, जर 1-2 वर्ष झाले तर तिथे एकही बजेट नाही दिलाय रोडला.
ओके.
है ना? तर त्यामुळे कसं आहे, आम्ही